नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे शनिवारी जो इंदापूर तालुक्यामध्ये गोळीबार झाला, या गोळीबाराच्या भोवती आता संशयाचं वातावरण फिरू लागलेलं आहे. म्हणजे काही जणांचं असं मत आहे की हा घात आहे का अपघात आहे, म्हणजे अपघातानं गोळी सुटली का घात झालेला आहे. तर म्हणजे अशी चर्चा, विविध प्रकारे चर्चा सध्या तरी सुरू आहे. म्हणजे ह्याची त्याला त्याची त्याला अशी जी चर्चा केली जाते, म्हणजे ज्यांना गोळी लागली ते सुधीर रावसाहेब महाडिक हे टेंभुर्णीचे आहेत आणि या सुधीर महाडिकांना गोळी लागलेली आहे, त्यामुळे एकंदरीत संशयाचं वातावरण त्या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. तसंच काही दिवसापूर्वी तिथं मारामारी देखील झाली होती, भांडणं देखील झाली होती. मग त्याचं काय ह्याच्याशी लागेबांधी आहे का असा देखील संशय आता निर्माण झालेला आहे. त्यामुळेच काही जणांचं मत आहे की घात आहे का अपघात आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, शनिवारी इंदापूर तालुक्यामध्ये प्रदीप नानासाहेब जगदाळे यांचं फार्म हाऊस आहे सराटी या ठिकाणी, आणि या फार्म हाऊस वरती वाढदिवस साजरा करण्यासाठी टेंभुर्णीवरनं सुधीर नानासाहेब महाडिक, शि-, विजय शिवाजी पवार आणि राजकुमार दिलीपराव पाटील हे चौघेजण एकत्र आले होते असं पोलिसांनी सांगितलं. परंतु काही लोकांच्या मते हे चौघच कसं काय वाढदिवस साजरा करू शकतात. तसंच पोलिसांनी जी फिर्याद दाखल केली, गुन्हा दाखल केला एकशे पंचवीस बचा निष्काळजीपणाचा, त्यावेळेस गुन्हा दाखल करताना तिथं हुक्का पार्लरचं ते हुक्क्याचं वगैरे काय असतं ते जप्त केलेलं आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. तसंच रक्ताचे डाग तिथं फरशीवर पडलेले जे रक्ताचे डाग ते देखील शॅम्पलसाठी पाठवलेले आहेत. तसंच बंदुकीच्या म्हणजे ज्या पिस्तूलमधून गोळी झाडली गेली, गोळी लागली गेली, त्या देखील पिस्तुलाची जी पुंगळे असते ती देखील जप्त करण्यात आलेली आहे. तर यावरनं काही जणांचं असं मत आलं की बघा, सुधीर रावसाहेब महाडिक हे देखील गुन्हेगारच आहेत. सुधीर महाडिक यांच्यावरती टेंभुर्णी पोलीस स्टेशन तसंच टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला परिसरामध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. तसंच सुधीर महाडिक हे तीनशे दोन केस मधला आरोपी देखील आहे. त्यामुळं टेंभुर्णी परिसर असेल, सोलापूर परिसर असेल, या परिसरामध्ये सुधीर महाडिक यांची साहजिकच दहशत दहशत आहे. आणि त्यातच बघा, गेल्या पंधरा दिवसामध्ये सुधीर महाडिकांचं जे गाव आहे याच ठिकाणी तिथं भांडणं झाली होती, मारामारी झाली होती. त्याच्या तक्रारी देखील पोलीस स्टेशनला असू शकतात, टेंभुर्णी पोलीस स्टेशनला. आणि काही जणांचं असं मत आहे की या भांडणाचा भांडणातून तर हा पुढे विषय झाला नसेल ना. बघा, ज्यावेळेस ह्या कटकटी झाल्या, भांडणं झाली, ही भांडणं प्रदीप मामा जगदाळे यांनी मिटवली होती. आणि म्हणजे ते ज्यावेळेस भांडण झालं त्यावेळेसच ते मिटवलं होतं. काय असेल, किरकोळ झालं असेल, मोठं भांडण झालं असेल, पोलीस स्टेशन पर्यंत गेला असेल नसेल, परंतु भांडण झालं होतं असं खात्रीलायक तिथल्या काही लोकांनी सांगितलं की गेल्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी फार मोठं असं भांडण झालं होतं आणि ते भांडण मिटवलं गेलं होतं. बघा, त्यानंतर मात्र पुन्हा एक पंधरा ते वीस दिवसांनी गोळीबार होतो. त्यामुळंच सदर जी घटना घडलेली आहे या घटनेबाबत शंका कुशंका लोकांकडून घेतल्या जातात. म्हणजे सुधीर महाडिक यांचे जे काही समर्थक असतील किंवा अजून कुणी असतील, नातेवाईक असतील किंवा घरातले लोक असतील, यांच्याकडून या विषयावरती शंका घेतली गेलेली आहे. आता बघा, पिस्तूल हे सुधीर महाडिकांचं नाही, पिस्तूल हे राजकुमार दिलीपराव पाटील यांचं पिस्तूल आहे आणि ते सर्व्हिस रिव्हॉल्वर आहे, म्हणजे लायसनधारी बंदूक आहे. आता गोळी लागल्यानंतर म्हणजे पोलिसांचं असं मत आलं की बाबा राजकुमार पाटील याचं सर्व्हिस रिव्हॉल्वर सुधीर महाडिक यांनी हाताळणीसाठी घेतलं, बघण्यासाठी घेतलं आणि ते रिव्हॉल्वर पाहत असताना अचानक गोळी त्यातून सुटली. आता काहींचं मत असं आहे की तिथलं मॅगझिन काढलं होतं, परंतु एक गोळी तशीच त्याच्यामध्ये राहिली होती आणि चुकून ती गोळी सुटली असं अनेकांचं मत आहे. तर ती एकदम गोळी मात्र छातीमध्ये लागली आणि ती लिव्हरपर्यंत जाऊन पोहोचली. आता पुण्याच्या लोणी काळभोर इथल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू, ती गोळी सुखरूप बाहेर काढलेली आहे आणि ज्यांना गोळी लागली सुधीर महाडिक ते देखील सध्या सुखरूप असल्याचं सांगितलं जातं आणि ते सुखरूप बाहेर पडावे असं देखील अनेकांनी म्हटलेलं आहे. परंतु जी घटना घडली या घटनेला शंका निर्माण करणाऱ्या गोष्टी म्हणजे वाढदिवस हा एक दोघांमध्ये साजरा केला जाऊ शकतो का? म्हणजे अनेक लोकांचं असं मत आहे की तिथं अजून काही जी लोक असतील, दहा असतील, वीस असतील, पंचवीस असतील, तीस असतील, पन्नास असतील, शंभर असतील किंवा जे पण काही लोक असतील त्या सगळ्यांचे जबाब नोंदवणं गरजेचं होतं. किंवा त्या ठिकाणी सी सी टी व्ही असेल, ती सी सी टी व्ही म्हणजे आजूबाजूला कोणाच्या तरी तिथं फार्म हाऊसच्या अलीकड पलीकड येता जाता कुठंतरी सी सी टी व्ही असेल, तो सी सी टी व्ही देखील चेक करणं गरजेचं होतं. म्हणजे सत्य घटना बाहेर आली असती असं अनेकांचं मत आहे. आता याबाबत बावडा आउटपोस्टचे जे राऊत साहेब आहेत हे तपास करत आहेत आणि इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तरी तपास त्या गोष्टीचा सुरू आहे. परंतु सदर जी घटना घडली ही गंभीर आहे. इंदापूर तालुक्याला या अगोदर कधी पिस्तूल, बंदुका याचं फायरिंग वगैरे ह्या असल्या गोष्टी कधी घडल्या नव्हत्या. परंतु या वर्ष दोन वर्षाच्या काळामध्येच पिस्तूल, फायरिंग या गोष्टी जुन्या होत चाललेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक किरकोळ किरकोळ गोष्टीला देखील बंदूक काढली जाते, दमदाटी दिली जाते, फायरिंग केलं जातं. मग इंदापूर पोलीस स्टेशननी हे जे लायसन धारक आहेत आहेत या लायसन धारकांना बोलावून किंवा लायसन धारकांची कधी काळी चौकशी करणं देखील गरजेचं असतं. आता निवडणूक काळामध्ये हे सर्व्हिस रिव्हॉल्वर किंवा बंदुका ह्या पोलीस स्टेशनला आणून ठेवल्या जातात, परंतु इतर काळात देखील या बंदुका ज्याच्याकडे असतील, पिस्तूल ज्याच्याकडे असतील त्याला मार्गदर्शन देणं गरजेचं आहे. आणि हे रिव्हॉल्वर मिळवत असताना देखील रिव्हॉल्वर चालवण्याचं सर्टिफिकेट देखील बंधनकारक असतं, ते रिव्हॉल्वर हाताळण्याचं. त्याच्यामुळं सहजासहजी अशा घटना घडूच शकत नाहीत. परंतु जे घडली ती संशयास्पद आहे, त्यामुळंच अनेकांना असं वाटतं की काहीतरी ह्याच्यामध्ये घडलेलं आहे. तर बघा, आपल्याकडे जी उपलब्ध माहिती आहे त्या माहितीच्या आधारे आजपर्यंत आपण एवढंच सांगू शकतो की या गोष्टीचा संशय निर्माण सोलापूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात झालेला. म्हणजे जिथं सुधीर महाडिक आणि सुधीर महाडिकांना ओळखणारी लोक आहेत, जी चर्चा आहे, या चर्चेमध्ये मात्र या गोष्टीचं म्हणजे संशयाचं वातावरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. म्हणजे बघा, भांडणं झाली, मारामारी झाली सुधीर महाडिकांची, मारामारी झालेली पंधरा दिवसच झालं आणि पंधरा दिवसांनी पुन्हा छातीमध्ये गोळी लागते, हा देखील संशय निर्माण करणारी गोष्ट आहे. तर आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.